या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार शिवसेनेचा, या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये 6 तालुके, 6 तालुक्यांमध्ये 5 ठिकाणी जिल्हा 5 तालुक्यांमध्ये आमदार शिवसेनेचे आणि भारतीय जनता पार्टीचे आहेत. हडपसर मतदारसंघामध्ये योगेशजी टिळेकर साहेब त्या मतदारसंघाचं नेतृत्व करतायत भारतीय जनता पार्टीचे. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये बाबूराव पाचरणे नेतृत्व करतायत भारतीय जनता पार्टीचे. भोसरी मतदारसंघामध्ये महेशदादा लांडगे नेतृत्व करतायत भारतीय जनता पार्टीचे. खेडमध्ये सुयशजी गोरे शिवसेनेचं आमदार आहेत, ते नेतृत्व करतायत. राहता राहिला तो फक्त आंबेगाव तालुका, तिथे नेतृत्व करतायत दिलीप वळसे पाटील, परंतु त्या तालुक्यामधले उमेदवार आपले आहेत ते म्हणजे शिवाजीदादा आढळराव पाटील आणि सगळ्यात जास्त मताधिक्य त्या ठिकाणी शिवाजीराव दादा आढळराव पाटलांना मिळतं. या तालुक्याचा प्रश्नच नाही. या तालुक्यामध्ये आमदार शरददादा सोनवणे काम करतायत, अतिशय चांगलं काम करतायत. नुकतेच मनसेमध्ये ज्यांनी निवडणूक लढवली, पूर्वीचे उपजिल्हा प्रमुख शिवसेनेचे, आणि आता या तालुक्यामध्ये ते शिवसेनेमध्ये प्रवेश करून खासदार साहेबांचं काम करतायत, अतिशय आनंदाची गोष्ट आहे. या ठिकाणी आमदार शिवसेनेचा, पंचायत समिती शिवसेनेकडे, जिल्हा परिषद जास्तीत जास्त संख्येने शिवसेनेकडे, मार्केट कमिटीमध्ये उपसभापती म्हणून दिलीपराव काम करतायत शिवसेनेच्याच माध्यमातून आणि खासदारांच्याच कृपेने. या ओतूरमध्ये 20 वर्ष सत्ता शिवसेनेची. आजही आमचा सरपंच असला भारतीय जनता पार्टीचा तरी आमचाच. त्यांची सत्ता कुठे, ते कुठं काम करतायत कुठे? फक्त मिरवण्याचं काम राष्ट्रवादीवाले करतायत. अतिशय झुंडशाहीनं गुंडशाहीचा असलेल्या प्रवृत्तीमध्ये चाललेलं यांचं काम आहे. नुसतं शो करत नाहीये. सगळ्या ठिकाणी मतदान सगळ्यात जास्त होतं ते शिवसेनेला. त्यांच्यासमोर उभं राहायला सुद्धा घाबरणं होत आहे, अशी या तालुक्यातली परिस्थिती आहे. या तालुक्यातलं राजकारण बेनके फॅमिलीच्या आजूबाजूला वर्तुळात फिरत आहे आणि म्हणूनच खरं तर या जुन्नर तालुक्यामध्ये शिवसेनेचा भगवा त्यांच्या उरावर नाचतो आहे. ही वस्तुस्थिती आहे. सांगायला वावगं ठरणार नाही, कितीतरी कामं सांगू.
पर्यटनची कामं असतील, शरददादा सोनवणेंच्या माध्यमातून पंतप्रधान सडक योजनेतील रस्ते असतील, खूप सारे रस्ते मुख्यमंत्री सडक योजनेतले रस्ते असतील. नितीन बानगुडे पाटलांचं मी मनापासून स्वागत करतो. आपण आलात साहेब, आपलं मनपूर्वक स्वागत. जिल्हा परिषद जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख माननीय राम गावडे साहेब, आपलंही मनपूर्वक स्वागत. अतिशय उत्कृष्ट असं ज्यांचं वक्तृत्व आहे आणि नेतृत्व आहे असे आमचे उपनेते नितीन बानगुडे पाटील या ठिकाणी आवर्जून उपस्थित, मनपूर्वक स्वागत साहेब. उतूर रामशेठ गावडे या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत, आपलंही मनपूर्वक स्वागत. अतिशय चांगलं वक्तृत्व आणि नेतृत्व असणारे आमचे नितीन बानगुडे पाटील या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत आणि ते खूप चांगलं खरं तर नेतृत्व करतायत. मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. अधिक काही मी बोलावं असं वाटत नाही तुम्हाला. नितीन बानगुडे पाटलांचं खरं तर वक्तृत्व आणि भाषा शैली ऐकायची आहे. ते सध्या शिवसेनेचे उपनेतेपद म्हणून काम करतायत. मी सांगत होतो की या ओतूरमध्ये अनेक महत्वाची कामं झालेली आहेत. आमचा आवळीचा रोड 2 कोटी 81 लाख रुपयाचा मुख्यमंत्री सडक योजनेतून आता पूर्ण झालेला. जवळजवळ 3 कोटी रुपयाची कामं आता पापळेश्वरचा रस्ता, मेंगळवाडीचा रस्ता आता सुरू झालेला आहे, काम सुरू आहे. हा आत्ता जो रस्ता पाहतोय आपण ब्राह्मणवाड्याकडे जाणारा हा रोकडीपर्यंत लागाच्या घाटापर्यंत रस्ता राज्य शासनाच्या माध्यमातून शरददादांच्या माध्यमातून सुरू झालेला झाला, पूर्ण झाला. हा इथला समोरचा नाथवैभवपर्यंत रस्ता त्या कॉन्ट्रॅक्टरकडून आमदार शरददादांनी तयार करून घेतला, का तर लोकांची सोय व्हावी म्हणून. आता हे जिथे बसलो आपण हा कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता चालू आहे, इथं बंद होता म्हणून आपण रस्त्यावर सभा घेतो आहे. विरोधकांनी असं वाटू नये की यांनी रस्त्यावर सभा घेतली. आपण रस्त्यावर का सभा घेतोय तर हा जवळजवळ 42 लाख रुपयाचा हा रस्ता कॉन्क्रिटीकरणाचा ब्राह्मणवाडा रस्त्यापासून तर जुन्या स्टँडपर्यंत चालू आहे. गेल्या अगोदरच्या काळात मार्केट कमिटी समोरचा 93 लाख रुपयाचा रस्ता दादांनी पूर्ण केला. गेल्या वर्षीच्या काळात तिथं चालताही नसतं आलं, परंतु तिथं 93 लाख रुपयाचा रस्ता बजेटमधून, राज्य शासनाच्या बजेटमधून टाकला गेला. म्हणून खरं तर रस्ते, गावातले रस्ते तुम्हाला सांगतो 17-18 वर्षापूर्वी आम्ही पूर्ण केले. विलासराव अवचट, हे कैलासवासी विलासराव अवचट मुख्य त्यावेळेला विधान परिषदेचे आमदार होते, त्यावेळेला त्यांनी या गावासाठी जवळजवळ 30 लाख रुपयाचा निधी डांबरीकरणासाठी दिला. शिवसेनेचे उपनेते. सांस्कृतिक भवन सुरू केलं, त्यासाठी त्यांनी 16 लाख रुपयाचा निधी दिला. म्हणजे या गावामध्ये अनेक कामं झालेली आहेत. खासदार साहेबांच्या माध्यमातून कितीतरी कामं मी तुम्हाला सांगू शकतो. आंबेगावांचा रस्ता जवळजवळ 5 कोटी रुपयाचा ठाकरवाडीपर्यंत जाणारा रस्ता त्यांनी सुरू करून दिला. जांभूळशीचा रस्ता पूर्ण केला, त्यावेळची परिस्थिती मी सांगतो. जांभूळशीचा मतदान केंद्रावर एकही मत विरोधात नव्हतं, सगळीच्या सगळी मतं शिवसेनेला होती, एकही मत विरोधात नव्हतं.
आवर्जून सांगायला अभिमान वाटतो की ही सगळी कामं करताना ही कामं सगळी शिवसेनेच्या माध्यमातून झाली. यांची सत्ता कुठे, यांचं राज्य कुठे? देशामध्ये भाजपचं राज्य, शिवसेनेचं राज्य, राज्यात भाजपचं राज्य, शिवसेनेचं राज्य, शिरूर मतदारसंघात आपला खासदार, आपला आमदार, यांच्याकडे आहे काय? तरी हे तोरा मिरवतायत की बाबा आम्हीच हे सगळं करतोय असं दाखवतायत. जिल्हा परिषदेची कामं, चौपन चौथीची कामं हे आपल्या नावावर खपवून घेत आहेत. ही सगळी कामं राज्य शासनाची आहेत, खरं तर फक्त जिल्हा परिषद एजन्सी आहे. ही सगळी कामं त्यांच्या मार्फत होत आहेत, याचा अर्थ आमचीच कामं आहेत अशातला भाग नाही. ह्या सगळ्या प्रकारचे खोटं सगळं चालू आहे. आणि विशेष करून तुम्हाला सांगतो की फक्त हे यांचा शो आहे. आता स्टार प्रचारक त्यांनी खरं तर या निवडणुकीमध्ये उतरवलेला आहे. माझा बोलण्याचा अधिकार तो नाही, आमचे ते आदरणीयच आहेत, परंतु अशा पद्धतीचं राजकारण करून लोकांना फसवू नका. गेले 3 टर्म शिवाजीराव दादा आढळराव पाटील अतिशय चांगलं काम करतायत. संसद रत्न पुरस्कार त्यांना मिळालेला आणि असा संसद रत्न पुरस्कार मिळवताना त्यांनी खूप कामं केली आहेत. नगर कल्याण रस्त्याचं काम जर झालं नसतं तर या हायवेवरून चालणं मुश्किल झालं असतं. पुणे नाशिक रस्त्याचं काम झालं नसतं तर ट्रॅफिक जाम झालं असतं. थोड्याफार फरकाने कुठंतरी काम राहिलं, शेतकऱ्यांची अडवणूक आहे, शेतकरी कोर्टात गेलेत आणि मग ह्या पद्धतीने यांचा अपप्रचार करणं योग्य मला वाटत नाही. अतिशय चांगल्या प्रकारचं काम, संसदेमध्ये जाऊन काम करताना प्रचंड अडचणी असतात. बऱ्याचशा गोष्टींमध्ये कामाला मार्गी लावायचे. असा साधा सरपंच झाला, साधा ग्रामपंचायत सदस्य झाला, साधा जिल्हा परिषद सदस्य झाला. माझ्यासारखा जिल्हा परिषद सदस्य झाल्यावर मला 6 महिने काही जिल्हा परिषदमध्ये जाऊन सुचत नव्हतं, कामं मार्गी डिपार्टमेंट कळत नव्हती, कामं मार्गी लावण्याचं कळत नव्हतं. परंतु ह्या सगळ्या प्रकारात आता 3 पंचवार्षिक ज्यांनी घालवलेले आहेत, रेल्वेचा प्रस्ताव आपला पुन्हा नाशिकचा आपल्या मार्गी आहे. मग या सगळ्या कामात अडथळा आणण्यासाठी एक विरोधी खासदार उभा करू नका. मी विरोधी खासदार याच्यासाठी म्हटलो की सत्ता भाजपची देशामध्ये येणार आहे आणि मग सत्ता भाजपची जर येणार असेल तर हे चाललेले प्रकल्प आपण रखडवू नका, अशा प्रकारची विनंती करायला मी खरं तर या ओतूर गावामध्ये थांबलो. ओतूर गाव अतिशय सुज्ञ लोकांचं गाव आहे, शिक्षकांचं गाव आहे, व्यापाऱ्यांचं गाव आहे, शेतकऱ्यांचं गाव आहे, अतिशय चांगल्या तरुण विचारांचं हे गाव आहे आणि अशा गावामध्ये मतदान विरोधी होणार नाही याची मला खात्री आहे. मी आमच्या सगळ्या संभाजी शेठ तांबे, दिलीप शेठ डुंबरे आहेत, आमचे सरपंच संतोष शेठ डुंबरे आहेत, धनंजय डुंबरे आहेत, ही सगळी माणसं घरोघर जाऊन प्रचार करतायत. आपण सुद्धा थोडासा प्रचार केला तर बरं होईल. अतिशय चांगली कामं चालू आहेत. खासदारांची कामं या ओतूर गावामध्ये आहेत, या तालुक्यामध्ये आहेत, या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत. या तालुक्यामध्ये विशेष करून शरददादांचं काम आहे. 93 लाख रुपयाचं स्टेडियम स्वतःच्या खिशातून देणारा हा पहिला आमदार. कुस्त्यांचं स्टेडियम 93 लाख रुपये, 82 लाख रुपये खर्च करून. नितीन बानगुडे पाटील, तुम्हाला अभिमानाने मी सांगतो, स्वतःच्या खिशातले येत आहे अजून नितीन बानगुडे पाटील येत आहेत, परंतु 82 लाख रुपयाचं काम स्वतःच्या खिशातून आमदारांनी कुस्त्याच्या स्टेडियमसाठी उभं करून दिले आणि ते किती दिवसांमध्ये? 3 आठवडे, 22 दिवसांमध्ये. पुढे यात्रा आली होती, यात्रेच्या निमित्तानं हंगामा होणार होता, कुस्त्यांचा आखाडा तिसरा सोमवार होणार होता आणि त्यावेळेला आमदारांनी निश्चय केला की हे काम उभं राहिलं पाहिजे. अनेक अनंत अडचणी त्या ठिकाणी होत्या. खरं तर जागेची अडचण होती, संमतीची अडचण होती, बऱ्याच गोष्टींच्या अडचणी होत्या, परंतु आमदारांनी असा कधी विचार केला नाही. 82 लाख रुपये खिशातून काढले आणि त्या ठिकाणचं स्टेडियम भव्य दिव्य असं स्टेडियम उभं केलं. राज ठाकरे त्या ठिकाणी त्या स्टेडियमच्या उद्घाटनासाठी आलेले होते. अभिमान आहे, पण राज ठाकरेंनी सुद्धा आता विरोधात बोलू नये असं सरळ सरळ वापर करून घेतला जातोय राजसाहेबांचा सुद्धा. याचाही आपण विचार करा. टीव्ही बघा, व्हॉट्सअप बघा, या सगळ्या गोष्टींमध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेस आघाडीवर आहे आणि हे सगळे मेसेज पाठवतायत. चुकीचे मेसेजांना बळी पडू नका, बोलू नका. किती कामं तुम्हाला सांगू, रोकडीमध्ये काम आहे, आमच्या आंबेगावांमध्ये काम आहे. आंबेगावांमध्ये किती कामं झाली, का जावं लोकांनी विरोधात? कितीतरी कामं आमदार साहेब, पूल झाला, रस्ते झाले, का का ह्या सगळ्या गोष्टींमध्ये विरोध सगळे लोक करतायत याचा मला विचार करावा लागतोय. आमच्या मेंगाळवाडीचा रस्ता होतोय, आता आमच्या पापळेश्वर गाडोपटातला रस्ता होतोय, अनेक रस्ते या निमित्तानं चालू आहे. सुरुवातीला आमदार झाल्या झाल्या आमदारांनी 4 ठिकाणी पहिल्यांदा 15-15 लाख रुपयाचे रस्ते टाकले. पानसरवाडीत 15 लाख रुपयाचा रस्ता टाकला, तांबेमाळ्यात 15 लाख रुपयाचा रस्ता टाकला आणि धमालमळ्यात 15 लाख रुपयाचा, असे 4 ठिकाणी त्यावेळेला 15-15 लाख रुपयाचे रस्ते आमदारांनी स्वतः त्या ठिकाणी टाकून उरलेल्या काळात हा सगळा विचार केलेला आहे. ही निवडणूक खरं तर बौद्धिक विचारांची आहे आणि हा बौद्धिक विचार आपण जर केला नाही, थोड्याफार भूलतापांना जर बळी पडलो तर आपल्या हातात काही राहणार नाही. मी कार्यकर्त्यांना, मतदारांना नम्रतापूर्वक विनंती करीन, येत्या 29 तारखेला धनुष्यबाणाचं चिन्ह योगायोगाने 1 नंबरला आलेला आहे. 1 नंबरला आढळराव शिवाजीराव पाटील म्हणून 1 नंबरला चिन्ह बॅलेट पेपरवर आहे, याची सगळ्यांनी खरं तर नोंद घ्या, चिन्ह नीट लक्षात ठेवा. मी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती करतो. ओतूरकरांनो, यावेळेला परिसरातील बंधू आणि बांधवांनो, कुठल्याही प्रकारचा विचार करू नका. मी सांगतो म्हणून, आम्ही सांगतो म्हणून, तुम्ही सांगता म्हणून धनुष्यबाणावर मतदान करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.